ओम साईराम माऊली, साई सकाळ.
बघू शकता काय गाडा चालू आहे इथं.
आज आहे दत्त जयंतीने आजच चालले पालखी शिर्डीत. बघा कसे चाललेत पोरं, तयार बियार झालेत.
फुल सगळी तयारी करून रेडी आहात जायला. हो, आम्ही लगेच दर्शन घेता बस.
सगळे आतुरले, सगळ्यांचे नवस आज पूर्ण होतील.
आता नुसती मजा आहे, नुसती मजा आहे. हे रोज आणि ठेवले ह्यो आता चौथ्या का पाचव्या दिवशी आले. ह्यो आता आले, 2-3 दिवस झाला. 5 दिवस झालं हो, 5 दिवस झालं.
रथ बघा रथ.
शिर्डीच्या वाटेवरती शीतल छाया.
ओम साईराम. पोरा फुल तयारीत आहेत, सगळी कामात एक नंबर. आता डायरेक्ट भेटतो तुम्हाला थोडं. ओम साईराम. शिक्षक आम्हाला शिकवतायत. शिकवणार काय आहे पण? शिकवणार काय आहे?
तो बसला काय? तो बसला काय? टेकूच नको, नको टेकू. ओम साईराम माऊली. ते भेटले साई भक्ता, कसा वाटते तुम्हाला?
लय भारी वाटतोय, पण आमच्या मनातलं दुःख पण होतंय, कारण की आता आम्ही डायरेक्ट एक वर्षानंतर सगळी भेटू. एक वर्ष कोणीच कुठं दिसत नाही, कधी कधी दिसतं तर ठीक आहे तेवढाच. पण आता एक वर्षानंतर असा माहोल येईल, त्याच्यामुळे आम्हाला सगळ्यात जास्त दुःख तर याचं आहे की असं वाटतं की काल आम्ही घरून निघलोय आणि आज आम्ही
आज आम्ही शिर्डी आलोय. 8 दिवस डायरेक्ट गायब झाले.
बाबाचं दर्शन घ्यायचे सुख पण आहे आणि ते वेगळा दुःख पण आहे. ते दुःख तुम्हाला नाही समजू शकत. तुम्हाला वाटतं की मजा घ्यायची ते, पण तसं काही नाही. तुम्हाला समजणार नाही.
अरे ओम साईराम, धन्यवाद दिल्याबद्दल. निघाली पब्लिक तर पालखी उचलायचा विषय नाही. थांबा, थोडा वेळ दाखवतो तुम्हाला. बाबा.
बाबा की.
तुझे दर्शन घ्यायला पाहिजे.
ए थांब थांब, असता नाही, आधीपासून बघा.
A few moments later.
तुझी चरणाशी सार तुझ्या जीवन माझ, गाईन मी पंढरी राया तुझच नाम. देशाची मजवरी तुझी छत्र सावली, हो उभा जन्म तुझी पावली.
माऊली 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 विठ्ठल माऊली.
खंडोबाच्या त्या देवळा बाहेर घडली नवलाई, खंडोबाच्या त्या देवळा बाहेर घडली नवलाई.
म्हाळसापती पुजारी मजले आओ आओ साई, म्हाळसापती पुजारी मजले आओ आओ साई.
खंडोबाच्या त्या देवळा बाहेर घडली नवलाई, खंडोबाच्या त्या देवळा बाहेर घडली नवलाई.
म्हाळसापती पुजारी मजले आओ आओ साई, म्हाळसापती पुजारी मजले आओ आओ साई.
बघू शकता, खंडोबा मंदिरातून आम्ही आता दर्शन घेऊन आलोय. एकेकाची डोकी बघा, भंडारा कसा लागलाय.
माझ्या तर केसाला भाई नाही तसा.
माहीत केसच मागले, डोका टेकला तर केसच लागली तिथं.
यांनी डायरेक्ट
ह्याचा बघा कसा लागला, एक नंबर.
देवानी डायरेक्ट याच्यावर पण लगीन केले.
काय बोलणार आता, काय बोलतात पोरं, जाऊ दे, तुम्ही मनावर घेऊ नका. भेटू पुढं. आता आता सगळे एकमेकांना निरोप देत आहेत. भाऊ क्षण आहे. ओम साईराम. चला माऊली, झाली एकदाची आमची पायवारी.
पायवारी झाली, सुखरूप झाली. 8 दिवस कसं गेलं काहीच समजलं नाही.
समजलंच नाही.
पायवारी झाली, नशीब काही कोणाला काही झाला नाही.
कोणाला काही दुखापत पण नाही झाली.
पण लास्टचा क्षण भाऊक होता.
लास्टचा क्षण एकदम भाऊक होता.
तो होतेच भाऊ.
पण सगळी मजा करायला मला सगळी मजा केली, पण लास्टला भाऊ नाही व्हायला पाहिजे.
भाई आमचा योग्य भाई रडले आज, रडले भाई.
मजेशीर आल्या मजेशीर, खुशीशी आल्या खुशीशी जा घरा. बाबांनी बाबांना दुखून नाही जायचं असं मत आहे.
जिद्द नाही सोडली पण योगेशने.
नसा नाही आता केलेला पाहिजे. ठीक आहे, आता ज्याची त्याची असेल.
भाई योगेशचा बोलला पाहिजे, भाईने जिद्द सोडली नाही लास्टपर्यंत.
अख्खा नवस पूर्ण केला भाई.
नवाज बिवाज काय नव्हता माझा. आता चाललोय भंडाऱ्याच्या इथं.
फुल भाऊक झाला, फुल भाऊक झाला.
कसा वाटला भाऊ तुला?
आता घरी पण नाही जावं वाटत. ओमकार है.
ओमकार बिबट्या मारे.
कामाला जायचंय.
ओमकार बिबट्या मारे, ओमकार बिबट्या मारे.
आमचा बिबट्या मारे.
बिबट्या मारे.
आमच्या बिबट्याची खोप होती.
केला बिबट्या मारायचा पण बिबट्या भेटला नाही.
नाही तर झुंज लागली असती, नाही तर झुंज लागली असती.
दरवर्षीचा बिबट्या मारे आमचा हात राहील.
आणि झुंज लागली असती, बिबट्या दिसला असता.
आणि बालिश बुद्धीचा.
चला आता भेटू जेवणाच्या हॉलला.
जेवणाच्या हॉल.
चला बघू शकता भंडाऱ्याची त्यांनी बघा बाबांची मूर्ती जेवण बनवताना एक नंबर. बघा सगळे चाललेत पहिले तिकडे भंडाऱ्याच्या इथं. तर आम्ही भंडारा घेतो आणि भेटतो तुम्हाला पुढे. ओम साईराम. न्या तू राहिला, कसा वाटतंय तुला?
बाबांचं दर्शन घेऊन खूप चांगला वाटला. एवढ्या दिवसाची मेहनत, एवढ्या लांबून चालून आलो आणि बाबांचा चेहरा बघितल्यानंतर एकदाच म्हणजे एकदम अक्षरशः डोळ्यातनं पाणी आले. म्हणजे जो बाबांचा दर्शन घेतल्यानंतर जो लाभ भेटतो ना तो म्हणजे सांगू शकत नाही मी की माझ्या मनाला कसं आहे काय नाही. खूप रडलो बाबांना बघल्यापोटी, मनात जे काही होतं, जे काही इच्छा होत्या ते सगळं काही बोललो.
तुम्ही कुठे सोडला बाबाला?
ओम साईराम.
ओम साईराम माऊली. भेटतो तुम्हाला भंडाऱ्याच्या नंतर. बघू शकता माऊली आम्ही आले भंडाऱ्याला.
बघू शकता आता आमचा ताटेल आता चालू झाले.
ताट आले, सगळं वाढ वाढ चालू आहे. सगळे बसलोय आम्ही, गँग बसलोय भंडाऱ्याला. आता घेतो काय सध्या ताट भरल्यावर तुम्हाला एक क्लिप दाखव ताटाची.
सध्या ताट खाली आहे, ताट भरल्यावर दाखवतो
ओम साईराम. आता थाली तयार झाली आमची. भंडारा, साईंचा भंडारा.
पक्का पोट भरून येईल.
आता जेवतो, नंतर पुढे भेटू.
चला करू सुरुवात करा.
हा, ओम साईराम. जेवण झालंय आता, पुरा पोट टाईट आहे आमचं.
मस्त महाप्रसाद होता बाबांचा, एकदम व्यवस्थित. जेवणाला तोड नाही बाबांच्या इथं. म्हणजे प्रसाद बोलल्यानंतर त्या प्रसादाची चवच वेगळी असते. घरचा जेवण आणि प्रसादामध्ये खूप
आम्हाला नाही घे ना,
वेगळा आणि टाकला नाही कोणीच काही, सगळं सगळं खाल्लंय.
फरक असतो. हा ना प्रसाद, हा प्रसाद
चिमट भर मीठ पण घेऊन खाल्लंय आम्ही,
आम्हाला नाही घे ना, ठीक आहे.
तो प्रसाद असतो, त्याला कधी वेस्ट केला नाही पाहिजे.
मीठ पण नाही सोडलं. विचार करा.
सगळा खाल्ला बाबांचा प्रसाद आणि आता निघालोय घरच्या रस्त्याला.
रस्त्याला.
पण आम्ही आता काय लवकर जाणार नाही, थोडी शॉपिंग करायची आहे. बाबांचे इथं जाऊन बघू थोडा दुकानात काय काय वस्तू घ्यायच्या.
बरोबर ना, इग्नोर मारता ना.
त्या प्रसाद तर घेतलेला आहे सध्या, पण मूर्ती फोटो बिटो काय घ्यायचा ते बघू आणि भेटतो तुम्हाला घरी निघताना.
हा घ्यायचं घेतील लवकरच. हा
चला बाय.
हे बघू शकता दोघा जण साई भक्त.
हे आमचे दोन साई भक्त प्रसाद घेतलेला.
ह्यांनी टी शर्ट डायरेक्ट, यांची टी शर्ट बघा, शर्ट सॉरी शर्टची प्रिंट बघा. बाबा दर्शनासाठी त्यासाठी डबल कपडा घालून आले होते. बघा साई भक्त. ओम साईराम. कोणी प्रिंट केली आहे? फ्रेंडनी स्वतःच्या हाताने बनवलंय का? ठीक आहे आमची. तर आता आम्ही निघालोय. निघालोय म्हणजे अजून हाय टाइम, पण थोडा वेळ इथे तिथं फिरू. गाडी आणायला गेलाय एक जण, तो आणल गाडी, सगळं सामान सेट करू, मग थोड्या वेळ निघू. तर भेटू तुम्हाला तेव्हाच.
बाकी काही नाही, पहिले गाणे
साईराम माऊली.
तू लाव ना गाणे.
बघू शकता आता निघालोय घरच्या रस्त्याला, म्हणजे परतीचा प्रवास चालू केलाय.
पांड्याच्या लावून लावू.
अँड्रॉइड मध्ये लावू रे.
बघा.
पांडू.
प्रियेश आहे, हिमेश आहे, प्रियेशचे बाबा आहेत आणि हर्ष आहे.
हे चल.
मन्यानंतर येणार आहे. मन्याची गाडी तर नाही आहे, मन्या गेली काढली वाटतं मन्यानी गाडी. त्यानंतर भेटतो तुम्हाला पुढे. ओम साईराम. सगळे वारकरी आता बस निघायच्या तयारीत आहेत. ओम साईराम. शकता निघालो नाही, फक्त हवा भरायला गाडी काढली तर सांगतो पंक्चर आहे. आता पंक्चर काढत बसलोय.
ते परत जाणार.
कितना टाइम लगेगा? हाँ, अब चेक करेगा किधर है, देखेंगे बाद में. ओम साईराम. बघू शकता, हा होता टायर मध्ये घुसलेला, यांना आम्हाला आता थांबवलंय. चालले स्टेपनी.
बघूया.
हो गया. आता आम्ही निघतो. भेटते, मिलते थोडी देर बाद.
मेरे सामने वाली खिड़की में एक चांद का टुकड़ा रहता है. मेरे सामने वाली खिड़की में एक चांद का टुकड़ा रहता है. अफसोस है कि वो
जाम झोप आली आहे आणि आमचा बघा इकडे एक जण फुल झोपले. मी पण आता उठलोय मागाशी आणि आम्ही शहापूर मध्ये पोहोचलो पण आहे. बघा आमचा प्रियेश कसा गाडी चालवत आहे. आम्ही झोपून मोकळे पण झालो.
एक काम कर, मला आता उतारू नको लगेच, डायरेक्ट तिकडे घे, कारण तेवढं सामान करायला लागेल तुमच्या इकडं, तेवढं सामान करायला लागेल.
तर सीएनजी भरता इथं, बघू कुठं सीएनजी आहे का.
काय सामान करायला? तुझ्या बॅगेच्या वरती माझी बॅग.
आल्या नाश्त्यासाठी सगळी इथं आता नाश्ता करते न निघते. पाय पुरं सुचल्यान बेकार पाय, म्हणजे गाडी बसून सुचल्यान, बाकी नाही. आता बसता. आमचा मन्या भाऊ आले मागणं, मन्या मागून आले मन्या.
ओम साईराम.
ओम साईराम.
गाडी पार्क करू दे मग नंतर बोलू आपण.
गाडी आहे फॉर्च्युनर. फॉर्च्युनर चालले का?
मन्या पॅक आहे, मन्या पॅक आहे.
तुम्हाला काय त्रास नाही झाला ना रस्त्याला? तुमची भावना सांगा ना. फुल सॉंग तुमच्या हात बीस बंद.
आता काय करता मन्या भाऊ तुम्ही गाडीत उतर?
एसीची हवा वाचवत.
मन्या भाऊ बोल, आता मी नको खाऊ का?
दरवाजा खोल शेटसाठी, दरवाजा खोलले.
शेट शेट शेट
शेटसाठी दरवाजा खोलले.
बाबा बाबा, पाय बघ कसा
यो बघ, गाडीत बसून पाय सुचले ना पुरं.
बाबा बाबा, ओके आहे ना बाबा? गाडी नव्हतं
मग
यांनी ओके काम केले पहिले नेताना.
जाऊ दे, चला.
अरे ही बात दे सोडून.
कुठं काय घाला तुम्ही?
हे अजून एक काहीतरी घ्या, अजून एक.
यो घेतल्याने मन्यावर बिल पाडले, मन्या बिल भरतो. हा घेतल्याने मन्यावर बिल पाडून कल्टी मारले पोरांनी. ए शिव्या नाही रे, शिव्या नाही.
ए, मला फोन कर रे.
चल मन्या, भेटू आपण नंतर.
साईराम. कापून चाललेत पोरं यांना काढता नंतर मी इमेज का पला तो पण इमेज का काय वाजताय?
ओम साईराम. चला भेटू. हे घेतले, झोपता आम्ही जाऊन परत. चल रे मन्या, भेटू आता भंडाऱ्याला.
ए ए, टायगर, थंडा बिंडा पाजा जायला तर मला पुरी झोपायला बेकार.
चल. बघू शकता आता आलोय घरी, हातपाय धुतले, आता झोपेन थोड्या वेळात आणि तरी भेटेल. ओम साईराम. ओम साईराम. माऊली, आता आलेलो आहे मंदिरात साईबाबांच्या, बघू शकता. तर साईबाबांच्या पाया पडलोय. आता मित्रांना प्रसादही द्यायचा आहे आणि अजून एक मंदिरात आहे, महादेवाच्या आहे, गावदेवीच्या मंदिरात जायचं, तिकडे जाऊन पाया पडतो आणि तुम्हाला दाखवतो. ओम साईराम. ओम साईराम मंडळी, आता आलेलो महादेवाच्या मंदिरात, बघू शकता. पाया पडलोय, आता चाललोय मित्रांना प्रसाद द्यायला आणि गावदेवीच्या पाया पडायला. भेटू तिथंच. ओम साईराम. बघू शकता तो गावदेवीच्या मंदिरात.
आता जातो मारुतीच्या मंदिरात, भेटू तिथं. बघू आता आपला भेटला मित्र शुभम पाटील आणि आता आम्ही आलोय दत्त मंदिरात राईमध्ये. आता इथं पाया पडतो आणि घरी जातो. मला झोप आले जाम. तर भेटतो तुम्हाला पाया पडून झाल्यावर. ओम साईराम. पोऱ्या घुसले, यो पोऱ्या घुसले, लाईनीमध्ये घुसले. बघू शकता लाईनीन घुसले मध्ये. तोंड लापतो तो. बघू शकता दत्त जयंतीचा महाप्रसाद.
पापड भेटले स्पेशल.
याला पापड भेटले स्पेशल आणि मला भेटलाच नाही.
घे बाय.
नको नको मला, नाही रे, नको नको, तू खा तू, नको मला, खा तू. भेटतो तुम्हाला खाऊन झाल्यावर. रामकृष्ण हरी. राम माऊली. बघू शकता आलेलो मारुतीच्या मंदिरात आणि विष्णुदेवाच्या मंदिरात. आता चाललो घरी, तर भेटू तुम्हाला नंतरच. ओम साईराम.